सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
माथेरान गिरीस्थान नगर परिषद हद्दीतील असलेल्या हुतात्मा स्मारक परिसरात आणि कम्युनिटी सेंटर हॉलची बकाल परिस्थिती झाली असल्यानं या हुतात्मा स्मारक परिसरातील या बकाल परिस्थितीकडं माथेरान गिरीस्थान नगर परिषदेचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. ठेकेदारांच्या हितापोटी हुतात्मा स्मारक परिसर स्वच्छ आणि सुंदर राखण्यापेक्षा अस्वच्छता आणि बकाल परिस्थिती निर्माण करून देशासाठी बलिदान दिलेल्या हुतात्मा वीरभाई कोतवाल यांच्या स्मारकाचं पावित्र्य राखण्यात माथेरान गिरीस्थान नगर परिषदेला रस राहिलेला दिसत नाहीये. की देशासाठी बलिदान दिलेल्या हुतात्मा वीरभाई कोतवाल यांच्या स्मारकाचा अवमान करण्यातच रस आहे का, असा प्रश्न माथेरानकरांकडून उपस्थित केला जातोय.